नमस्कार, समृद्ध कला क्लासमध्ये आपले सर्वांचे मनापासून स्वागत. आज आपण रांगोळीतील श्री हे चिन्ह आणि त्याचबरोबर रांगोळीत वापरली जाणारी महत्त्वाची चिन्हे शिकूयात. आता आपण श्री हे चिन्ह काढणार आहोत. प्रत्येक शुभ कार्यामध्ये हे चिन्ह आपण शुभ चिन्ह म्हणून काढले जाते आणि रांगोळीमध्ये पण बहुतेक वेळा श्री, स्वस्तिक, ओम अशी चिन्हे वापरली जातात. आणि प्रत्येक चिन्हाचा आपण सराव करणं आवश्यक आहे. आता आपण शंख हे चिन्ह काढूया. शंख हे ध्वनीचं प्रतीक आहे. कमळ चिन्ह काढू आपण. कमळ हे सौंदर्याचे प्रतीक आहे. शीतलता, लक्ष्मीचे आसन आहे. हे सुद्धा शुभ चिन्ह म्हणून कमळाचा वापर केला जातो. अशा प्रकारे आणखी भरपूर चिन्ह रांगोळीत वापरली जातात. त्यानंतर आपण ध्वज, ध्वज हे चिन्ह कसे काढायचे ते पाहत आहोत. अशा प्रकारे आता उरलेली चिन्ह जी आहेत ते आपण पुढील भागात पाहू. धन्यवाद.